तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडाकडून जाहीर केल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या सोडतीसंदर्भात माहिती पाहत असतो आणि जे काही डिटेल आपल्याला मिळतात ते प्रत्येक डिटेल, प्रत्येक तपशील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आतापर्यंत आपण वेगवेगळ्या विभागाच्या लॉटरी संदर्भात माहिती पाहिलेली आहे, तेथील योजनेच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. उदाहरणार्थ मुंबईसाठी मुंबईमध्ये जे काही लॉटरी जाहीर होते त्याचा आपण तपशील पाहत असतो. पुणे मंडळाकडून जे काही लॉटरी जाहीर होते त्याची पण माहिती पाहत असतो. नाशिक मंडळाकडून जी माहिती मिळते त्याची माहिती पाहत असतो. छत्रपती संभाजीनगर मंडळ असेल, कोकण मंडळ असेल, या मंडळाकडून जी काही माहिती मिळते त्याची आपण सातत्यानं माहिती पाहत असतो. पण आता मात्र एक नवीन मंडळ आहे मित्रांनो, त्याच्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत आणि ते मंडळ आहे mhada nagpur मंडळ. आता म्हाडाच्या nagpur मंडळातर्फे एक योजना जाहीर केलेली आहे. त्या योजनेअंतर्गत लॉटरी शिवाय घरे अर्थातच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत एक हजार एकशे पंचावन्न सदनिका उपलब्ध केलेल्या आहेत. आणि ह्या ज्या काही सदनिका आहेत मित्रांनो, त्या भंडारा, wardha आणि nagpur तीनही जिल्ह्यासाठी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. नेमकं ही योजना काय आहे, या योजनेतील घरांच्या किमती काय आहेत आणि नेमकं तपशील काय आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता जी काही nagpur मंडळातर्फे जाहिरात आलेली मित्रांनो, ती आजच प्रसिद्ध झालेली आहे आणि याची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. आता एक हजार एकशे पंचावन्न जी काही घरे आहेत ती वेगवेगळ्या प्रकारची घरे असणार आहेत आणि नेमकं याचे डिटेल आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जे काही आता हे तपशील आलेले आहे, जी काही लॉटरी जाहीर झालेली आहे त्याच्या संदर्भात म्हाडाकडून काय माहिती देण्यात आलेली आहे ते आपण पाहूया. तुम्ही पहा मित्रांनो, ही जाहिरात आम्ही म्हाडाच्या फेसबुक पेजवरून घेतलेली आहे. nagpur गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ म्हाडाचा विभागीय घटक घेऊन आले आहे तुमच्या गृहस्वप्नपूर्तीसाठी सुवर्ण संधी, ती देखील कोणत्याही सोडतीशिवाय. अतिशय महत्त्वाचं आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर nagpur, Bhandara, wardha येथील म्हाडाच्या विविध गृहनिर्माण योजनांमधील एक हजार एकशे पंचावन्न सदनिका ऑनलाईन विक्रीसाठी पात्र व्यक्तींकडून, लक्षात घ्या, पात्र व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज करण्याकरता book my home dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळाला आजच भेट द्या. नक्कीच आपण सुद्धा आजच भेट देऊया आणि पाहूया नेमकं म्हाडाने काय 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 महत्त्वाची माहिती या वेबसाईटवर दिलेली आहे. चला तर तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जे काही म्हाडाची वेबसाईट आहे बुक माय होम, जी काही म्हाडाची website book my home F C F S housing त्याची साईट आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता book my home dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे. इथे आल्यानंतर बघा affordable housing for a better future, book now आणि व्ह्यू स्कीम्स दोन ऑप्शन आहेत. इथे आपल्याला इथे तुम्ही व्ह्यू स्कीमला गेला तर तुम्हाला सगळ्या स्कीमची माहिती मिळणार आहे. इकडे थ्री डॉट्सला क्लिक केलं तर तुम्ही पाहू शकता home, news, quick links, help, live scheme, Contact us, important links close. तुम्हाला इथे लाईव्ह स्कीममध्ये जायचं आहे. लाईव्ह स्कीममध्ये गेल्यानंतर तीन ऑप्शन दिसतील, कोकण, पुणे आणि nagpur. nagpurमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला कोकणची माहिती पाहिजे असेल तर कोकणची माहिती घेऊ शकता, पुण्याची पाहिजे असेल पुण्याची घेऊ शकता किंवा nagpurची. आता आपण सध्या nagpurची माहिती पाहतोय, तर nagpurला क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला काही महत्त्वाच्या स्कीम्स दिसणार आहेत, ज्या इथे पाहतो मी. Application start and end, application सुरू झालेले सात सप्टेंबरला, सॉरी सात नोव्हेंबरला आणि सहा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पुढच्या वर्षी याची मुदत संपणार आहे. पूर्ण वर्षभर ही स्कीम सुरू राहणार आहे. आणि E M D payment start and end सात नोव्हेंबर पंचवीस दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजे वर्षभरापर्यंत जोपर्यंत ती घरे विकली जाणार नाही तोपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करून पेमेंट करू शकता. स्कीम्सवर क्लिक केल्यानंतर किंवा डे इम्पॉर्टंट डेट्सवर क्लिक करू शकता किंवा स्कीम्सवर जाऊ शकता. इथे बघा इम्पॉर्टंट डेट्स, इथे बघा सात नोव्हेंबर तुम्हाला ई एम डीची तारीख आहे, ॲप्लिकेशन इन वगैरे जसं मी सांगितलं की तेच सेम दिलेलं आहे इथे. आता स्कीम्सवरती जायचं मित्रांनो. स्कीम्सवर गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता कोणत्या कोणत्या ठिकाणी घरं आहेत ती. पहिलं आहे स्कीम कोड क्रमांक दोनशे एकतीस दोनशे चोवीस mhada, mhada city, Subhashnagar nagpur. Subhashnagar nagpur अगदी रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे मित्रांनो, जे गीता मंदिरच्या ऑपोजिटला आहे. इथे पहा प्लॉट नंबर दोन, हाऊस नंबर एकशे पंच्याहत्तर, वॉर्ड नंबर सहा, mhada city, Ganesh Peth, x empress mill number पाच, ऑपोजिट गीता मंदिर, सुभाषनगर रोड, सुभाष रोड, nagpur या ठिकाणी घरे आहेत. युनिट नंबर पाच या ठिकाणी काय दिलेलं आहे? आता युनिट पाच किती घरं आहेत तर दोनशे आठ घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत, जे टू बी एच केचे आहेत. कार्पेट एरिया मित्रांनो बहात्तर पूर्णांक एकोणचाळीस ते चौऱ्याहत्तर पूर्णांक चौऱ्याण्णव आहे. किंमत पाहिली तर एकसष्ट लाख एकोणऐंशी हजार दोनशे पन्नास ते बासष्ट लाख बासष्ट हजार पाचशे चाळीस अशी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. तुम्हाला याचे सगळे डिटेल पाहिजे असतील, आता मी इथे डिटेल सांगत बसणार नाही, आपण सगळ्या स्कीम आपल्याला कव्हर करायच्या आहेत. पण तुम्हाला जर या स्कीमचे डिटेल पाहिजे असतील तर तुम्हाला फक्त उदाहरण सांगतो मी. इथे सिलेक्ट लोकेशनवर जायचं आहे आणि इथे तुम्हाला सगळी माहिती प्रॉपरली देणार आहेत. कोणत्या कॅटेगरीसाठी आहे, built up area, carpet area, E M D तुम्हाला पंधरा हजार रुपये ई एम डी अर्थातच अनामत अनामत रक्कम भरायची आहे. प्रकल्पाचे डिटेल वगैरे सगळे या ठिकाणी दिलेले आहेत. तुमचं जे काही लोकेशन वगैरे सगळं दिलेलं आहे, तुम्ही प्रत्येक प्रकल्पाची माहिती पाहून ठेवा. यानंतर पहा मित्रांनो पुढे आहे एकशे एकवीस स्कीम कोड क्रमांक आहे twenty one L I G Vanzara Nagpur. बघा वंजारा nagpur या ठिकाणी नियर ऑटोमोटिव्ह स्क्वेअर उप्पलवाडी वंजारा nagpur या ठिकाणी आठ घरे आहेत, ज्याचा कार्पेट एरिया चौवेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव आहे आणि किंमत आहे अठरा लाख पन्नास हजार नऊशे रुपये, म्हणजे साडे अठरा लाखात ही घरे उपलब्ध केलेली आहेत. नंतर आहे स्कीम कोड एकशे छप्पन fifty six E W S Vanzara Nagpur. त्याच ठिकाणी मित्रांनो वंजारा nagpur या ठिकाणी एक घर आहे ज्याचा कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक त्रेपन्न स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे नऊ लाख सत्तर हजार चारशे बावन्न रुपये. नंतर पहा दोनशे बत्तीस स्कीम कोड क्रमांक आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकशे वीस हे जे घराची संख्या आहे ती एकशे वीस तुम्ही पाहू शकता one twenty tenements Mhada city Subhashnagar Nagpur. Subhashnagar Nagpur या ठिकाणी जे काही घरे आहेत एक नव्याण्णव घरे आहेत मित्रांनो. कार्पेट एरिया चौऱ्याहत्तर पूर्णांक वीस ते चौऱ्याहत्तर पूर्णांक एकावन्न आणि किंमत आहे बासष्ट लाख एक्क्याऐंशी हजार शंभर ते त्रेसष्ट लाख एकोणनव्वद हजार पाचशे साठ रुपये. नंतर एकशे पंचवीस forty seven sixty L I G कम्पिटी नगर, कम्पिटी नगर जे सॉरी कम्पिटी Nagpur near Dragon Palace committee Kamthi sorry Kamthi, तर कामटीमध्ये ही घरे आहेत मित्रांनो. तर कामटी nagpur या ठिकाणी सात घरे आहेत. कार्पेट एरिया तेहतीस पूर्णांक एकोणसत्तर आणि कॉस्ट आहे मित्रांनो पाच लाख ब्याण्णव हजार तीनशे अकरा, म्हणजे साडेपाच लाखात, म्हणजे जवळजवळ सहा लाखामध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. त्यानंतर पहा ninety six tenements Mhada city Subhashnagar Nagpur याच ठिकाणी. सुभाषनगर nagpur खूप मोठा प्रकल्प आहे मित्रांनो म्हाडाचा. अठरा घरे उपलब्ध आहेत. कार्पेट एरिया एकोणऐंशी पूर्णांक एकोणऐंशी ते ऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी स्क्वेअर मीटर आहे आणि किंमत आहे त्रेसष्ट लाख पंच्याहत्तर हजार नऊशे बहात्तर ते ऐंशी लाख एक्क्याण्णव हजार अकरा एवढी त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. नंतर एकशे चाळीस टिनमेंट्स आहेत mhada city Subhashnagar. Subhashnagar या ठिकाणी पुन्हा घरे आहेत मित्रांनो जी एकशे अकरा आहेत, एकशे चौदा आहेत, ज्याचा कार्पेट एरिया पंचावन्न पूर्णांक ऐंशी ते त्रेसष्ट पूर्णांक बासष्ट एवढा आहे. कॉस्ट आहे मित्रांनो सेहेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार सत्याऐंशी ते नव्वद लाख एकोणनव्वद हजार सॉरी नऊ लाख नऊ लाख सहा हजार नऊशे सत्तर. कदाचित ते प्रिंटिंग प्रिंटिंग मिस्टेक असेल मित्रांनो इथे, तर इथे माझ्या मते एकोणपन्नास लाख सहा हजार सातशे नऊशे सत्तर एवढी असू शकते, एकोणपन्नास लाख असू शकते, प्रिंटिंग मिस्टेक आहे इथे. नंतर एल I G Godhni Nagpur, आता पन्नास एल I G Godhni Nagpur या ठिकाणी नियर हनुमान मंदिर गोधनी nagpur या ठिकाणी चाळीस फ्लॅट आहेत. कार्पेट एरिया चौवेचाळीस पूर्णांक ऐंशी ते चौवेचाळीस पूर्णांक ब्याण्णव. कॉस्ट आहे मित्रांनो तेवीस लाख एकतीस हजार तेवीस लाख एकतीस हजार पाचशे दहा ते एकोण पंचवीस लाख ब्याण्णव हजार पंच्याण्णव हजार नऊ पाचशे त्र्याण्णव. त्याच्यानंतर दोनशे चौसष्ट दोनशे साठ टिनमेंट चिखली देवस्थान तिकली चिखली देवस्थान nagpur प्रधानमंत्री आवास योजना स्कीम आहे. त्या ठिकाणी शांतीनगर देवस्थान जे चिखली देवस्थान आहे एकोणीस घरे आहेत मित्रांनो. कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक छत्तीस, किंमत आहे बारा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे रुपये. नंतर five fifty thirty four five thirty four Hinganghat Wardha. आता wardha या ठिकाणी किती घरे आहेत तर wardha या ठिकाणी एकाच ठिकाणी सगळ्यात जास्त अर्थातच पाचशे घरे आहेत मित्रांनो. ही पाचशे घरे साडेनऊ ते दहा लाखात उपलब्ध आहेत. पाचशे घरे आहेत मित्रांनो. कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक सहा स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे नऊ लाख सहासष्ट हजार पंचवीस रुपये. नंतर बहात्तर E W S Beltondri road Nagpur या ठिकाणी बघा, बेलतार्डी रोड बेलतरोडी रोड या ठिकाणी जी काही घरे आहेत बिहाइंड बेलतरोडी डीमार्ट बेसा nagpur या ठिकाणी दोन घरे आहेत. कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव आणि कॉस्ट आहे पंधरा लाख ब्यान पंधरा लाख बारा हजार आठशे सात. नंतर वीस एम I G नारी nagpur, M I G नरी nagpur या ठिकाणी बिहाइंड बेलतोडी डीमार्ट बे बेसानगर, इथे पण बेसानगरच्या इथे पण बेसानगरचे सहा घरे आहेत, ज्याचा कार्पेट एरिया अडुसष्ट आहे मित्रांनो, अडुसष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी आणि कॉस्ट आहे वीस लाख रुपये. नंतर बत्तीस टिनामेंट्स चिखली देवस्थान nagpur या ठिकाणी बत्तीस घरे आहेत टोटल, पण त्याच्यापैकी अठ्ठावीस घरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कार्पेट एरिया मित्रांनो एकोणऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी आणि किंमत आहे बेचाळीस लाख छप्पन हजार आठशे रुपये. नंतर E W S P M I Beltarodi road Nagpur याच ठिकाणी बेसानगर याच ठिकाणी पाच घरे आहेत, ज्याचा कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव स्क्वेअर मीटर आहे आणि किंमत आहे तेरा लाख एकोणपन्न एकोणसाठ हजार नऊशे एक. नंतर दोनशे ई डब्ल्यू एस पिंगलाई भंडारदरा भंडारा सॉरी आता पिंगळाई पिंगळाई या ठिकाणी जे काही दहा घरे आहेत मित्रांनो ई डब्ल्यू एसची पिंगळाई भंडारा तर दहा घरे जे कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक एक्क्याण्णव आहे आणि किंमत आहे अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे चौतीस रुपये. नंतर E W S Datala Chandrapur, Datala Chandrapur auto rickshaw या ठिकाणी जे काही न्यू chandrapur आहे त्या ठिकाणी एक घर आहे, कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक नव्वद आहे, किंमत आहे पंचेचाळीस लाख सॉरी किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. साडेचार लाखामध्ये या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत जे दाताळा न्यू chandrapur या ठिकाणी आहेत. नंतर दाताळा याच ठिकाणी मित्रांनो सोळा घरे आहेत ज्याचा कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक नव्वद आहे, किंमत आहे आठ लाख बावीस हजार रुपये. त्याशिवाय दाताळा याच ठिकाणी एम I जीची घरे आहेत जी बारा घरे आहेत, कार्पेट एरिया इथे दिलेले नाही पण चौदा लाख वीस हजार याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. तिथेच दाताळा या ठिकाणी ई डब्ल्यूची घरे आहेत, सव्वीस घरे आहेत, कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक नव्वद आणि कॉस्ट आहे आठ लाख बावीस हजार रुपये. नंतर पुढे पहा मित्रांनो स्कीम कोड क्रमांक. त्यानंतर एल I जीचे घरे आहेत मित्रांनो वडधामना या ठिकाणी, वडधामना या ठिकाणी जे काही हिंगणा तालुक्यामध्ये आहे तिथे nagpur जिल्ह्यामध्ये तिथे बेचाळीस घरे आहेत ज्याचा कार्पेट एरिया दिलेला नाही पण किंमत आहे दहा लाख अडतीस हजार पाचशे रुपये. डुप्लेक्स एम आय जी, आता बघा अतिशय महत्त्वाचं आहे, Duplex M I G Surabardi Nagpur, Surabardi Moja Surabardi Nagpur या ठिकाणी आठ डुप्लेक्स आहेत मित्रांनो. कार्पेट एरिया दिला नाही पण किंमत तुम्ही पाहू शकता सतरा लाख पन्नास हजार एवढी किंमत ठेवण्यात आलेली आहे. परत दाताळा chandrapur या ठिकाणी एम I जीची घरे तीस ज्याचा कार्पेट एरिया दिला नाही पण एकोणीस लाख अठ्ठेचाळीस हजार किंमत आहे. नंतर इथे पाहू शकता दाताळा याच ठिकाणी तेवीस घरे आहेत, कार्पेट एरिया दिलेले नाही पण कॉस्ट तुम्ही पाहू शकता एकोणीस लाख साठ हजार रुपये आहे. नंतर दा जे काही दाभा आहे, Dabha Nagpur S P S D P L project Dabha या ठिकाणी एस बी डी एल तुम्ही पाहू शकता Ashray near D P S Nagpur या ठिकाणी अडतीस घरे आहेत, कार्पेट एरिया एकोणचाळीस पूर्णांक सत्याऐंशी आणि किंमत आहे दहा लाख छप्पन हजार पाचशे सहा ते दहा लाख बहात्तर हजार सॉरी बहात्तर हजार सहाशे नव्याण्णव. नंतर ई डब्ल्यू एस दाभा nagpur या ठिकाणी एस डी पी एल प्रोजेक्टमध्ये दहा घरे आहेत जी ई डब्ल्यू एससाठी आहेत. कार्पेट एरिया खूप छोटा आहे मित्रांनो, कदाचित वन आर के असू शकतात ही घरे. बावीस पूर्णांक तेवीस ते सव्वीस पूर्णांक अठ्ठेचाळीस किंमत आहे नऊ लाख तेवीस हजार तीनशे पंचावन्न ते अकरा लाख एकोणीस हजार सहाशे नऊ अशा प्रकारच्या घरे घरं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी परत सांगतोय तुम्हाला प्रकल्पाचे डिटेल पाहिजे असतील तर सिलेक्ट लोकेशनवर जाऊन तुम्ही प्रकल्पाचे संपूर्ण डिटेल पाहू शकता, ते लोकेशन कुठे आहे, घरं कुठे आहेत, ही सगळी माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि म्हणून ज्यांना nagpur, Bhandara आणि chandrapur जिल्ह्यामध्ये घरं घ्यायचे असतील तर नक्कीच ते या स्कीम स्कीममध्ये अप्लाय करू शकतात. तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, बुक नावर क्लिक करून पॅन कार्ड नंबर टाकून व्हेरीफाय करून पुढची प्रोसेस पूर्ण करायची आहे. तर एकंदरीत आपण पाहिलं असेल मित्रांनो की नेमका साईटला कसं व्हिजिट करायचं, नेमका कोणत्या साईटला पाहायची आणि नेमकं महत्त्वाचे डिटेल आपल्याला समजलेले असतील. तर ज्यांना ज्यांना यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर याच साईटवरती जाऊन ते ऑनलाईन अर्ज करून घराचं स्वप्न घराचं स्वप्न पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो.